भव्य दिव्य मोठं बॅनर केलेलं आहे, ते तुम्ही गेल्यानंतर पाहू शकता. दुसरी गोष्ट, काल्याच्या कीर्तनाला शेवटच्या दिवशी जे भाविक भक्त येणार आहेत त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही एक चॅलेंजिंग काम या ग्रामस्थांनी घेतलेलं आहे. संध्याकाळी 16 तारखेचं कीर्तन संपल्यानंतर 300 बाय 300चा मंडप आम्ही 6 घंट्यात, म्हणजे संध्याकाळी 12ला कीर्तन संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी 9 वाजेपर्यंत आम्ही मंडपावाल्याच्या आणि ग्रामस्थाच्या संयुक्त मेहनतीने उभा करणार आहेत. हे एक उदाहरण होणार आहे.
हे पूर्ण किती एकरमध्ये मंडप वगैरे उभारण्यात आला?
25 ते 30 एकरमध्ये हा पूर्ण मंडप उभारणार पार्किंग सहित.
आज कोणाची कीर्तन सेवा आहे?
प्रभाकर महाराज बोधले यांचं आजचं कीर्तन सेवा आहे. कालच्या कीर्तनाला जवळपास 20-25 हजार पब्लिक होतं. आज जवळपास 50-60 हजार पब्लिक येण्याची शक्यता आहे. सकाळपासून गर्दी प्रचंड वाढतच चालली दिवसेंदिवस.
तुमच्यासारखी.